मांडवगण फराटा ते बाभूळसर हा रस्ता अगदी महत्त्वाच्या रस्त्याच्या कडेला जोडलेला असल्यामुळे या ठिकाणी मात्र हा रस्ता करत असताना संबंधित ठेकेदाराकडून हा जो खड्डा आहे व उतार आहे, या उताराने बाभुळसरकडून मांडवगण फराटाकडे येणाऱ्या मोटारसायकल व चारचाकी वाहनांना मात्र खूप कसरत करावी लागते आणि अशा या कसरतीमुळे एखादा या ठिकाणी अपघातही होऊ शकतो, हे नाकारता येऊ शकत नाही. त्यामुळे प्रशासनाने संबंधित हा जो खड्डा आहे हा भरून या ठिकाणी जर व्यवस्थित रस्त्याची दुरवस्था जी आज आहे ही दुरुस्त केली, ते मुरुम अथवा काही खडीकरण करून सिमेंटीकरण जर केले तरच नक्कीच भविष्यामध्ये वाहनांचा अपघात हा नक्की टाळता येऊ शकतो. अन्यथा या ठिकाणी बाजार दिवशी खूप गर्दी असते व येणाऱ्या व जाणाऱ्या हे पाहता येणारं आणि जाणारं वाहन या दोन्ही वाहनांना व मोटरसायकल चालकांना कसरत करावी लागते. तसेच हा रस्ता खूप अरुंद आहे. रस्त्याला लागणारी वाहने आणि त्यामध्येच्या वाहन चालकांना करावी लागणारी कसरत यातूनच एखादा अपघात हा नक्की होऊ शकतो. यासाठी संबंधित प्रशासनाने नक्की दखल घ्यावी व जनहितार्थ शासनहितार्थ सर्वसामान्यांचा विचार करून हा जो मेन रस्त्याला जोडणारा हा जो रस्ता आहे यासाठी मात्र येथे भर टाकून हा रस्ता व्यवस्थित केला गेला तर नक्की या ठिकाणी भविष्यात अपघात हे होऊ शकणार नाहीत. अन्यथा अगोदरच हे मांडवगण फराटा या गावाच्या हद्दीमध्ये कार्यक्षेत्रामध्ये खूप अपघात होत आहेत, बेकायदेशीरपणे वाहने चालवतात लोक, याचा विचार हा संबंधित प्रशासनाने करावा व या ठिकाणी हो जो खड्डा आहे या खड्ड्यासाठी प्रशासनाने वाळू मुरूम जी काही येथे करावे लागेल ते संबंधित हा रस्ता व्यवस्थित केला गेला तर नागरिकांना या ठिकाणी आपला जीव गमवावा लागणार नाही. या आत्ता हे आहे ऊस ऊस का ऊस वाहतुकीच्या काळामध्ये हा चढ भविष्यात न परवडणारा आहे. या ठिकाणी दोन दोन तीन तीन ट्रॉली भरून जाणारे आता सध्या गुऱ्हाळावरतीही जाऊ शकतात. अशा वेळेस एखादी ट्रॉली अथवा ट्रॅक्टर जर मागं रिव्हर्सने फिरला तर नक्कीच मोठी या ठिकाणी दुर्घटना घडू शकते. यासाठी संबंधित प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.